नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती संदर्भातील अपडेट आहे. जलसंपदा विभागाने या ठिकाणी एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याची माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर हे आहे संपूर्ण प्रसिद्धीपत्रक आणि प्रसिद्धीपत्रकाचा तुम्ही दिनांक देखील पाहू शकता. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन आणि जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळाला कृपया भेट द्या. तुम्ही यावरून तुम्हाला एक अंदाज आलेला असेलच. तर याचा विषय काय आहे? विषय आहे तो म्हणजे जलसंपदा विभागाअंतर्गत गट ब गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस, म्हणजे जी दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात आली होती त्या संदर्भातील प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांच्या नियुक्तीच्या कार्यवाही बाबतीत. तर आता हे संपूर्ण आहे वेटिंग लिस्टवर जे काही उमेदवार आहेत त्यांचं सिलेक्शन करण्याच्या बाबतीत किंवा त्यांना नियुक्ती देण्याच्या बाबतीत हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर ह्या सूचना ज्या आहेत त्या विभागाला देण्यात आलेल्या आहे. विभागच त्यांच्याकडून माहिती मागवल्या जात आहे. या सर्व प्रती त्यांनी तुम्ही प्रती पाहू शकता की हे जे जेवढे मंडळ आहेत या संदर्भात यांना ही नोटीस पाठवण्यात आली. तर महत्वाचं असं आहे की आपल्या सर्वांना माहितीच आहे की जलसंपदा विभागाचा निकाल घोषित झाला होता. त्यामध्ये एक जास्त प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं होतं आणि गेल्या काळामध्ये बऱ्याच काही भरत्या आलेल्या आहेत. नगर परिषद झालं, एम पी एस सी काही निकाल प्रसिद्ध झाले आणि इतर जिल्हा परिषद झालं, तर जवळपास सरळ सेवेच्या अधिकाधिक भरत्या आलेल्या आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांचं सिलेक्शन झालं. तर त्या कारणाने जलसंपदा विभागा विभागामध्ये काही पोस्ट होत्या तिथे उमेदवार हजर राहिले नाही किंवा काही उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आलेले नाहीत. काही उमेदवारांना असं वाटलं की तिघांना बोलवण्यात आलेलं आहे आणि एका उमेदवाराला चांगले मार्क्स ऑलरेडी आहेत, तर काही उमेदवार या ठिकाणी गैरहजर राहिलेले आपल्याला दिसतात. काहींनी राजीनामा देखील दिलेला आहे. तर अशा कारणांमुळे ज्या उमेदवारांची नियुक्ती झाली होती ते या ठिकाणी जॉईन झालेले नाही. आता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना त्यांना घ्यायचं आहे. तर त्या संदर्भातच हे प्रसिद्धीपत्रक आहे. आधीच जे काही प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भात सूचना आलेल्या होत्या, पण पुन्हा यांनी या मंडळांना सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून आचारसंहिता संपल्यानंतर लवकरच जे काही प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही आपल्याला दिसेल. तर पहा मित्रांनो, ही पॉझिटिव्ह अपडेट आहे जे काही वेटिंग लिस्टवर कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी.